हॅलो फ्रेंड्स, आज आपण बनवतोय मान्सून स्पेशल स्नॅक खमंग खुसखुशीत अशा अळूच्या पानांच्या वड्या. चला तर बघूयात रेसिपी. अळूची पानं 2 वेळा स्वच्छ पाण्याने धुवून घेतली. त्याच्या लाटण्याने कडा मोडून घेतल्या म्हणजे पानं तुटत नाहीत. भांड्यामध्ये घेतलं 2 वाटी बेसन, थोडासा कांदा मसाला, चवीपुरतं मीठ, थोडीशी हळद, ओवा आणि जिरं क्रश करून घातले. तर छान असं मिक्स करून घ्यायचं आणि थोडं थोडं पाणी टाकून ठीक अशी पेस्ट तयार करून घ्यायची. अळूच्या पानांना ती पेस्ट लावून घ्यायची, त्याच्यावर दुसरं पान असं करत करत 7 ते 8 लेयर्स लावायचेत, म्हणजे अळूच्या वडीला छान लेयर्स येतात. तर अशा प्रकारे त्याचा रोल तयार करून घ्यायचा आहे. चाळणीला लावायचं आहे थोडंसं तेल, टोपामध्ये ठेवायचं आहे पाणी उकळत, त्यावर ठेवायची ती तेल लावलेली चाळण आणि त्याच्यामध्ये ठेवायचे अळूच्या पानांचे रोल, त्याच्यावर ठेवायचं आहे झाकण आणि जड काहीतरी अशी वस्तू ठेवायची त्याच्यावर, जेणेकरून वाफ बाहेर जाणार नाही. 10 ते 15 मिनिटं उकडून घ्यायचं आहे आणि सुरीने अशा वड्या तयार करून घ्यायच्या आहेत. पॅनमध्ये टाकायचं आहे थोडंसं तेल आणि क्रिस्पी होईपर्यंत वड्या आलटून पालटून तळून घ्यायच्या आहेत. तुम्ही डीप फ्रायसुद्धा करू शकता. तयार आहेत अळूच्या पानांच्या खुसखुशीत अशा वड्या.